नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण काही मराठी निबंध घेऊन आलेलो आहोत. त्यात प्रसंगलेखन, वैचारिक लेखन, आत्मकथनात्मक निबंधाचे काही नमुने आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. अशा प्रकारचे निबंध आपल्याला SSC board एक्झाममध्ये विचारले जातात. त्यातला पहिला निबंध प्रसंगलेखन, गुणगौरव समारंभ. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. गुणगौरव समारंभ. एखाद्या प्रसंगाचं लेखन या ठिकाणी करायचं असतं. आपण पाहिलेल्या त्या प्रसंगाचा विषय दिलेला असतो आणि 8 गुणांसाठी आपल्याला हा निबंध विचारला जातो. बघा, तो निबंध अशा पद्धतीने आपण लिहायचा आहे. त्यानंतर पुढचा आत्मकथनात्मक निबंध शेतकऱ्याचे मनोगत. त्यानंतर वैचारिक लेखन वाचाल तर वाचाल या विषयावर आधारित निबंध लेखन.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी 12वीसाठी प्रसंगलेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखनावर आधारित गुणगौरव समारंभ वाचाल तर वाचाल आणि शेतकऱ्याचे मनोगत हे निबंध अभ्यासलेत. आपल्याला हे निबंध कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे इतर विषयांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. Thank you.